मुंबई महापालिकेच्या निवडणुकीचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपल्या सोबत अमित ठाकरे आहेत. ही ठाकरे बंधूंच्या युतीमुळे ही निवडणूक इंटरेस्टिंग झालेली आहे. अमितजी, स्वागत तुमचं ईटीव्ही भारतमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर ही निवडणूक तुमच्यासाठी किती वेगळी आहे, कारण याआधी अनेक निवडणुका तुम्ही लढल्यात, पण यंदा ठाकरे बंधूंच्या युतीमुळे ही निवडणूक तुमच्यासाठी किती वेगळी ठरते?
नाही, मला वाटतं की ठाकरे बंधू एकत्र आलेच आहेत, म्हणजे राजसाहेब उद्धवसाहेब एकत्र आलेच आहेत, पण मला वाटतं की हे आमच्या पक्षाची पहिली युती आहे, त्याच्यामुळे अतिशय वेगळी निवडणूक आहे आणि एक आनंदाचा म्हणजे उत्साहाचा एक आपण काय बोलतो माहोल आहे सगळीकडे, त्याच्यामुळे खूप उत्तम वातावरण आहे की पहिली युती जी झाली ती राजसाहेब आणि उद्धवसाहेबांची झाली आमच्याकडनं.
पण म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्रित निवडणुका लढलेले आहेत याआधी. तुम्ही आणि आदित्य ठाकरे पहिल्यांदा एकत्र येऊन ही निवडणूक लढताय, त्याच्यासाठी तुमच्या वैयक्तिकरित्या ही किती वेगळी ठरतीये निवडणूक?
नाही, म्हणजे माझ्यासाठी निवडणूक म्हणून खूप त तशीच आहे जशी मी आधी लढलो आहे, कारण आम्ही तेच करतोय, आम्ही घरोघरी जातोय, आम्ही लोकांच्या समस्या जाणून घेतोय, डोर टू डोअर सगळे आम्ही फिरतोय, प्रचार उत्तम चालू आहे. मी आम्ही बऱ्याच ठिकाणी मला वाटतं उद्धवसाहेब असतील, राजसाहेब असतील, आदित्य असेल, मी असेल, आम्ही शाखेनं जाऊन व्हिजिट करतोय आणि तेच मला वाटतं त्या लोकांना पाहिजे होतं की आमच्या सहकाऱ्यांना की तुम्ही शाखेत जास्त या, की लोकांना तुम्हाला बघायचं आहे, तिकडच्या नागरिकांना बघायचं आहे, त्यांना भेटायचं आहे. मग आम्ही तेच जास्त करतोय आणि मला वाटतं की सभांपेक्षा जास्त इम्पॅक्ट ह्या शाखा व्हिजिटमधून होतोय, कारण मी सभा म्हणजे मी जे चौक सभा वगैरे जे आपण बोलतो,
जर यामध्ये बोलायचं झालं तर तुमच्यावर एक आरोप असा होत असतो की ठाकरे बंधू हे विकासावर बोलत नाहीत, हे फक्त मराठीच्या मुद्द्यावर बोलतात किंवा धार्मिक मुद्द्यांवरती किंवा मराठी प्रांत भाषा याच्यावरच बोलतात. तुमचं याबाबत काय म्हणणं आहे?
जेव्हा जो जो मुद्दा समोर येतो त्याच्यावर मी बोलणार. निवडणूक लागल्यावर पहिला वचननामा हा मला वाटतं मी आणि आदित्यनी तुमच्यासमोर जाहीर केला. त्यांचा अजून आला आहे का? नाही ना, आत्ता आला, दोन दिवस राहिले मला वाटतं मतदानाला. आणि मला सांगावं, जे दोन हजार चौदापासनं जे एवढं विकास विकास बोलतायत त्यांना ही गरज का लागते की पाच कोटी देऊन उमेदवार अर्ज मागे घ्यायची, किंवा उमेदवार अर्ज मागे नाही घेतला तर तुम्ही खून खुनापर्यंत पोचला आता, की तुम्हाला दुबार मतदार आणायला लागलेत महाराष्ट्रात. ही गरज का पोचते? जर तुम्ही तुम्ही बोलताय विकास केलाय तर अशी गरज नाही आज लागली पाहिजे ना तुम्हाला. विकास काय केलाय ते सांगा, उगाच विकास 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 बोलू नका. त्याच्यामुळे मला वाटतं की विकासावर बोला. आम्ही आता तुम्ही नाशिकमध्ये आम्हाला सत्ता दिली, आम्ही तुम्हाला काय विकास केला हे तुम्हाला सांगू शकतो, दाखवू शकतो. आता नाही, कारण भाजपची सत्ता तिकडे पाच वर्ष होती, त्यांनी सगळी तिकडे वाट लावली आहे. आता परत आल्यावर आम्ही तुम्हाला तो विकास करून दाखवू शकतो. मग कुठेतरी एक ते समाधान होतं की ह्या आम्ही शहरांमध्ये राहतोय, ह्या राज्यात राहतोय, ते समाधान हे भाजप आणि मला वाटते हे बाकीचे सगळे घालवत आहेत.
तो आम्ही कुठेतरी पण परत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी तुम्हाला खरंच सांगतो, ही निवडणूक ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकांनी विचार करून मतदान करावं.
ठाकरे बंधू जर सत्तेत आले तर तुम्ही अमित ठाकरे म्हणून तुम्हाला काय वाटतं की वैयक्तिकरित्या मुंबईमध्ये कुठले महत्त्वाचे तीन ते चार गोष्टी आहेत त्या आणल्याच पाहिजेत?
मी तुम्हाला एक शब्द देतो की मुंबईचा चेहरा तुम्हाला बदललेला दिसेल. आणि महत्त्वाचे मुद्दे म्हणजे मला जे आम्ही जाहीरनामा वचननाम्यात मान मांडलं ते बरेच वेळेला वचननामा हा जाहीर होतो, पण तो पाच वर्षात न झाल्यामुळे तुम्ही आता कुठेतरी त्या वचननाम्याला सिरियसली घेणं बंद केलं, वाचणं बंद केलं. हे वचननामा जो आम्ही जाहीर जाहीर केला आहे तो तुम्हाला पाच वर्षात नक्की दिसेल. आणि त्यातले मुद्दे म्हणजे आता मला रु कॅन्सरचं रुग्णालय एक उघडायचं आहे, जो माझ्या अतिशय जवळचा विषय, किंवा पोल्युशन मुंबईचं, मग ए क्यू I ज्या लेवलला वाढलं आहे, मग आपल्याला कळत नाही की पाणी हे मिळालंच पाहिजे. पाण्याच्या प्रश्नावर आपण आजपर्यंत बोलतोय, पण हवा हे लक्झरी नाही आहे. चांगली हवा ही आपल्याला नको का म्हणजे श्वास घ्यायला? आणि त्या प्र पोल्युशनमुळे काय काय होऊ शकतं ना ह्याचा अंदाज आपल्याला नाही. आपल्याला वाटतं की हार्ट अटॅक्स होत आहेत, कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे, मला तर स्वतः ॲस्थमा आहे, पण आपल्याला हे वाटतं की आपल्या खाण्याच्या पद सवयीमुळे किंवा घरी आपण लाईफस्टाईलमुळे ह्या सवयी होतात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण हे सगळं होतं हे ह्याच्यात पोल्युशनचा खूप मोठा भाग आहे. मग मी तुम्हाला आता सांगतो की पोल्युशन म्हणजे तुम्ही आज मुंबईमध्ये एक दिवस राहिलात तर तुम्ही अकरा सिगरेट प्यायलाय न पिता, ही स्थिती आहे, ही आपल्या आपली स्थिती आहे. तर मला वाटतं, मला सांगा लहान मुलांचं काय होत असेल, ज्येष्ठ लोकांचं काय होत असेल की न पिता आपण अकरा सिगरेट पितोय. तर मला वाटतं कुठेतरी ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे की एवढा त्रास आपल्याला होतोय न कळत. हवा मिळते म्हणून फुकट आहे म्हणून असं नाही आहे की पण ती दूषित आहे. चांगली हवा तर मिळायला पाहिजे. तुम्ही मला सांगा की स्वच्छता केंद्र कुठे आपल्याला लागलं, किती स्वच्छता केंद्र ॲक्च्युली स्वच्छ आहेत, ह्या गोष्टी आम्हाला करायच्या आहेत की प्रत्येक दोन ते तीन किलोमीटरवर मला वाटतं की प्रत्येकाला जायला लागतं. मला वाटतं की चांगले आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्वच्छता केंद्र तर तुम्हाला मिळाले पाहिजेत. ह्या गोष्टी सहज शक्य आहेत.
या सगळ्यामध्ये हा हे जे विकासाचे मुद्दे तुम्ही मांडताय या सगळ्यामध्ये कुठेतरी म्हणजे सगळ्याच पक्षाकडून
हे खूप बेसिक मुद्दे आहेत. मी तुम्हाला बेसिक मुद्दे म्हणजे वचननामा तुम्ही जर वाचला खूप म्हणजे तो खूपच डिटेल आहे. हे तुम्हाला बेसिक मुद्दे जे तुम्हाला मिळालेच पाहिजेत. चांगली मैदानं ही मिळालीच पाहिजेत. इतके वर्ष म्हणजे मुंबईसारखं शहर शहरात अशी मैदानं काय आहेत मला आजपर्यंत कळलं नाही आहे.
मी जसं आधी बोललो तसं कियानला मी त्याच मैदानात घेऊन जातो जो मला वाटतं राजसाहेबांनी लता दिदींकडनं फंड घेऊन जो केलेला. आजपर्यंत आपल्याला एक चांगलं मैदान नाही उभं करता आलं. शिवाजी पार्कची परिस्थिती बघा. हे सगळे आपण गोष्टी सुधारल्या पाहिजेत ना आपल्या परिसरात.
पण ह्या सगळ्या हे सगळे मुद्दे कुठेतरी मागे पडतात. तरुणांचं असं म्हणणं आहे की हे सगळे मुद्दे मागे पडत धार्मिक राजकारणाकडे जास्तीत जास्त लोक
कोण जात आहे,
बोललं जातं.
कोण कोण बोलतंय? त्यांचं पण नाव घ्या ना. आम्ही आमचा वचननामा जाहीर केला पहिल्या दिवशी निवडणूक लागल्यानंतर, त्यांनी आत्ता केलंय. तुम्ही आमच्या भाषेवर आल्यावर आम्ही मराठी म्हणून अंगावर येणार आणि तुम्ही आमच्या धर्मावर आल्यावर आम्ही हिंदू म्हणून अंगावर येणारच. पण जर सगळं शांततेत राहिलं तर आम्ही विकासाबद्दल बोलू ना, आणि विकास तो नक्कीच करू. पण जर तुम्ही हिंदी सक्ती आणली आणि कुठेतरी वाटलं, आम्हाला वाटलं की आमची भाषा कुठेतरी धोक्यात आहे, तर आम्ही पुढे येणारच, रस्त्यावर उतरणारच, ह्याच्यात काहीही दुमत नाही.
अमितजी, एक वारंवार हे बोललं जातं की मनसेची भूमिका ही अनेकदा बदलत जाते. कधी तुम्ही भाजपला लोकसभेमध्ये बिनविरोध पाठिंबा दिला, नंतर नंतर तुम्ही वेगळे लढलात.
कशासाठी दिला?
तर या सगळ्यामध्ये आत्ता तुम्ही ही युती केलेली आहे उद्धव ठाकरेंसोबत, ही युती कायमची असणार आहे की या निवडणुकीपुरती असेल?
नाही, कायमची असणार आहे. आणि भूमिका बदलणं ना, मला वाटतं हे कुठेतरी तुम्ही पसरवताय. भूमिका बदललेली काय असते ना की सत्तर हजार कोटीचा घोटाळा केल्यावर तुम्ही तुमच्या पक्षात येऊन तो मध्येच साफ होऊन जातो, किंवा आता सोळाशे कोटीचा घो घोटाळा केल्यावर मुलाला क्लीन चिट मिळते. ह्याला भूमिका बदलणं बोलतात. भूमिका बदलणं म्हणजे तुमच्यासमोर जर एक देशाच्या निवडणुकीच्या वेळेला दोन लोक असतील, तुम्ही तुमच्या राज्यासाठी काय को कुठचा माणूस चांगला आहे हेच बघणार ना. बरं, आम्ही त्या माणसासमोर शिवतीर्थावर मला वाटतं साहेबांनी सांगितलं की मोदीजींसमोर त्यांनी मांडून सांगितलं की हे हे आम्हाला मुद्दे हे महाराष्ट्रासाठी पाहिजेत. आम्ही असं नाही बोललो की आम्ही इकडे लढतोय, आम्हाला पाठिंबा द्या मग आम्ही तुम्हाला पाठिंबा देऊ. बिनशर्त पाठिंबा होता तो मराठीच्या आणि महाराष्ट्र मराठी माणसाच्या आणि मराठीच्या पाच मुद्द्यांसाठी, ज्याच्यातला एक मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून घेतला आपण. त्याच्यामुळे असं नाही आहे ना की आप शेवटी साहेब विचार करतात तो मराठी माणसासाठीच करतात. त्यांना कधी धोक्यात टाकून भूमिका बदलली आहे का तर तुम्ही मला सांगा.
शेवटचा प्रश्न विचारते. एकतर विधानसभेची निवडणूक झाली, तुम्ही स्वतः लढला, तुमच्या पदरी पराभव आला. आदित्य ठाकरे हे विधिमंडळामध्ये काम करतायत आणि तो पराभव तुम्ही स्वीकारून तुम्ही पुन्हा जोमाने कामाला लागलात. तर या सगळ्यानंतर आता पुन्हा तुम्ही इतक्या प्रचारात दिसताय, अनेक ठिकाणी सभा घेताय, शाखेंमध्ये जाताय, तर अमित अमित ठाकरेंचं राजकारण यापूर्वींचे जसे ठाकरेंचं राजकारण होतं की संघटना बांधणीचं राजकारण ते असेल की आदित्य ठाकरेंसारखं तुम्हाला विधिमंडळात किंवा लोकसभेत जाऊन अमित ठाकरेंचं भव भविष्यातलं राजकारण असेल?
मी दोन्ही दो दोन्ही का नाही करू शकत?
मी आतिथ्य पण आता दोन्ही करतो. मी शिवसेनेची संघटना बांधणी पण करतो आणि मला वाटतं विधिमंडळ मंडळात पण तो उत्तम करतोय.
म्हणजे तुम्ही भविष्यात दिसू शकता विधिमंडळात? म्हणजे
नाही म्हणजे मा आता दोन हजार एकोणतीसला काय होईल मला माहीत नाही, पण शेवटी आपण आत्ताचं बोलू. सोळा तारखेनंतर मी दौरे काढणार आहे, ते तुम्हाला कळले जातील. आणि मला वाटतं की मुंबई माहीमकरांनी आणि दादरकरांनी जे मला मतदान केलं जेव्हा मी उभा राहिलो, ते मी गृहीत नाही धरू शकत, कारण ते मला मतदान केलं त्यांनी इतरांकडे न जाता. त्यांना मी उत्तर देणं लागतो, त्यांच्यासाठी मी जबाबदार आहे, इतरांसाठी पण आहे. इतरांना पण अनेक विषय आले तर मी त्यांच्यासाठी पण एक ऑफिस उघडणार इकडे. एक स्पेसिफिक वेळ ठरली जाईल जेव्हा ते येऊन मला भेटू शकतात, दिवस ठरले जातील. त्याच्यामुळे मी लोकांना गृहीत कधीच धरत नाही. माझे दौरे निघणार आहेत, रिझल्ट काही असो, होपफुली चांगला असेल, दोन्ही भावांच्या बाजूने असेल आणि आमचाच महापौर बसेल, पण माझे दौरे निघणार आहेत, माझं काम चालू असणार आहे.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमिल अनिल निर्मलसह प्राजक्ता पोळ, E T V Bharat, Mumbai.